नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण आदर्श विद्यामंदिर या ठिकाणी आहोत आणि आज वार्षिक स्नेहसंमेलन आहे. आपण पाहू शकता, त्याच्यातील काही व्हिडिओ तसेच आपण फोटो पाहणार आहोत.
पाहतो या इथे ज्ञानरूपी झरा, प्रार्थना ऐकुनी भाग्यासे जिथे लक्ष्मी वसे तिथे, हे सिंधुजना अखंड सुखसंपदा. मूर्त मन मंदिरी नित्य राहो तुझी, सिद्धियावी साधनेने घडू दे सेवा आज वरदे. हे शारदे, मूर्त मन मंदिरी नित्य राहो तुझी, सिद्धियावी साधनेने घडू दे सेवा आज वरदे. हे शारदे, हे शारदे, हे शारदे. आयुष्य एक होवी रसाळ साकार की नवरस जे, आनंददायी झाले प्रवास तेजोमयी अंतर हे. लाखात एक ऐसे विशेष नंदनवन जणू घर अवघे, दाही दिशात कीर्ती उदंड कर जोडुनी यश हे उभे. वाढताना पुण्यराशी घडू दे सेवा आज वरदे. हे शारदे, मूर्त मन मंदिरी नित्य राहो तुझी, सिद्धियावी साधनेने
एक मिनिट.
सेवा. हे शारदे.
आजच्या या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी आपले कौतुक करण्यासाठी आपला आनंद. आजच्या या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी आपले कौतुक करण्यासाठी आपला आनंद.